Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Parner नगरचे आमदार nilesh lanke यांनी आज आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. त्यांची नेमकी काय भूमिका आहे सर? सर, आज राजीनामा दिला, आज राजीनामा दिला, काय भूमिका आहे? तुम्ही राजीनामा दिला आहे आमदारकीचा, नेमकी काय भूमिका आहे?
आयला काय राव, एकत्र घ्या ना तुम्ही. भावना सगळ्यात महत्त्वाची. गेल्या कित्येक दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू राहिले. त्या संदर्भात मी सुद्धा मतदारसंघामध्ये फिरलो, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात लोकांची जनभावना जाणून घेतली, लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या, लोकांची बऱ्याच बहुतांश लोकांचं म्हणणं आलं की तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. जर तुमच्यासारखा सर्वसामान्य घरातला माणूस, शेतकऱ्याची जाणीव असणारा माणूस, बेरोजगारांची जाणीव असणारा माणूस जर लोकसभेत गेला तर निश्चित या मतदारसंघाचं काहीतरी चित्र बदलू शकतो. ही लोकांची भावना होती. त्या भावनेला कुठंतरी आपण आवाज दिला पाहिजे, ओव दिली पाहिजे, हाकेला आपण धावून गेलं पाहिजे. म्हणून आज माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला 2019ला आमदार केलं. त्यांनी स्वतः उमेदवार असल्यासारखे प्रयत्न केले, बिचाऱ्याने अहोरात्र काम केलं, काबाड कष्ट केलं, माझ्यासाठी धावपळ केली, त्यांनी मला निवडून आणलं. त्या लोकांसमोर या सगळ्या गोष्टी मांडणी केली तर त्या लोकांना सुद्धा पटलं, ठीक आहे तुम्हाला लोकसभेला सामोरं जायचं तर मग विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा देण्याचा निर्णय तुम्ही घेतला तर योग्य आहे.
राजीनामा द्यायच्या आधी तुम्ही भावूक झाला, नेमकी काय भावना होती तुमची?
शेवट भावूक भावना सगळ्यात महत्त्वाचं, मला 5 वर्षासाठी आमदार केलं होतं ना, मग मी 4.5 वर्षात मी आमदारकीचा राजीनामा देतोय. मला हे लोकांनी माझ्यासाठी जे कष्ट घेतले, लोकांनी जे माझ्यासाठी प्रयत्न केले, ह्या क्षणाची मला हे क्षण मला आठवत होते, त्यामुळं हे साहजिकच ना.
भाषणामध्ये तुम्ही हे पण सांगितलं की तुम्हाला या 4 वर्षामध्ये कसा कसा त्रास,
सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे ना. सगळ्यात महत्त्वाचं विकासाच्या कामात तर प्रत्येक कामात आडकाठी घातली, प्रत्येक कामात आडकाठी घातली. फार आमच्या पर्सनल लेवलला तुम्ही त्रास द्यायचा हे कोणचं राजकारणाचं? राजकारणात अहो जुने जाणते लोक सांगतात, आज राजकारण एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवायची आणि दुसऱ्या दिवशी एकत्र चहा प्यायचे, म्हणजे पडलेला उमेदवार निवडून आलेला उमेदवारचा 10व्या मिनिटात सत्कार करीत होते. असे लोक आपले जुने लोक सांगतात ना, अशा निवडणुका आपण पाहिल्यात ना. पण आज तुम्ही एवढं म्हणजे डायरेक्ट विरोधकला सुळावच का, एवढं व्यक्तिदोषाने राजकारण करायचं का? अरे आम्ही नाही केलं ना, माझ्या बापदादा का राजकारणात नाही, माहिती काय मी काय खानदानी राजकारण नाही, पण आम्ही प्रेमाने राजकारण करतो. आम्ही कोणत्या दुश्मनाच्या बाबतीत सुद्धा कधी मनात स्वप्नात आणत नाही वाईट. मग तुम्ही एवढं वाईट जायचं का?
तुम्ही अजून एक मुद्दा मांडला की मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखावलं, नेमकं काय दुखवलं?
अहो साहेब, सगळ्यांनाच माहिती आहे ना, 83 वर्षाचे पवार साहेब मधल्या काळात राष्ट्रवादीमध्ये 2 गट झाले थोडक्यात. दादांनी निर्णय घेतला एक, आम्ही त्यावेळेस राज्याच्या राजकारणासाठी अजितदादांसारखं नेतृत्व राज्यात टिकलं पाहिजे ही यामागे सरळ भावना होती आणि त्या भावनेमध्ये वेगळं काही नव्हतं ना. त्यावेळेस आम्ही दादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. नाही, दादांसारखा माणूस टिकला पाहिजे, आपली आमदारकी शून्य आहे, दादांसारखा माणूस टिकला पाहिजे ही भावना होती म्हणून आम्ही दादांबरोबर केलं. पण दुसऱ्या बाजूने अरे आईबापासारखा प्रेम देणारा माणूस म्हणजे आदरणीय पवार साहेब. अशा माणसाला ह्या वयात आपण ह्या माणसाला आपल्यामुळं काहीतरी दुःख पाहायला मिळालं असेल ही पण एक भावना मनात होती. हे कुठंतरी मन हेलवणारी गोष्ट होती ना. मग कुठेतरी साहेबांसाठी करायचं, साहेबांचा शब्द खाली नाही पडून द्यायची ही पण भावना यामागे होती.
आता लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात होताना नेमकी काय काय मुद्दे असणार आहेत लोक?
लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात जायचं काय नुसते मुद्दे निवडणुकीचे मतं घेण्यापुरते मुद्दे नाही मांडायची, प्रत्यक्षरित्या ते मुद्दे सोडवता आले पाहिजे, लोकांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे. आता मी 1 तारखेपासून जनसंवाद यात्रा काढतोय, 1 तारीख ते 16 तारीख मी 16 दिवसात मतदारसंघात फिरणार आहे, पूर्ण गावागावातल्या अडचणी समजून घेणार आहे. अडचणी समजून घेऊन आपण खासदार झाल्यानंतर त्या अडचणी कशा सोडवता येईल हा सगळा डाटा आपल्याकडे पाहिजे ना. नाही तर निवडून आले लोक हवेत जातात ना, 5 वर्ष फिरकत नाही लोकात. आज आपल्याकडे सगळा डाटा असल्यानंतर मग आपल्यासमोर दिसतं ना, अरे आपण ज्यावेळेस गावात गेलो, या गावातली ही प्रश्न आहे, या गावातली ती अडचण आहे, कोरडगावची अडचण काय आहे आणि तुमच्या पातळी गावच्या एखाद्या बोधेगावची काय अडचण आहे, श्रीगोंदा तालुक्याच्या चापडगावची कर्जत चापडगावची काय अडचण आहे, हे सगळे गावातला डाटा आपल्याकडे पाहिजे.
मग इन्कलाबचं नारा देणार?
दिला ना, इन्कलाब जिंदाबाद.
तर हे होते nilesh lanke, रोहित वाळके, Mumbai Tak, Ahmednagar.